भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्वनामिका सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती श्रद्धा बहु उपासना उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची दर्जा व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून प्राप्त देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः व्र अर्पण करीत आहोत